एक स्वेटर उबदार हा उपक्रम आस्था अनघादि फौंडेशननं तोरणगड येथे राबविला. नाशिक येथील आस्था अनघादि फाउंडेशनच्या माध्यमातून एक स्वेटर उबदार हा उपक्रम राबविण्यात आला. प्रतिनिधी संजय कोळी यांनी घेतलेल्या विशेष माहितीनुसार नाशिकपासून जवळ असलेल्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील दुर्गम भागातील तोरणगड हा 50-60 किलोमीटरवर एक आदिवासी पाडा आहे. दिनांक 26/12/2020 रोजी या ठिकाणी आस्था अनघादि फाउंडेशनच्या पदाधिकारी यांनी जाऊन पाड्यावरील गरजू बांधवांना तसेच लहान मुलांना थंडीपासून बचाव करण्यासाठी ब्लँकेट, शॉल, स्वेटर तसेच कपडे वाटप केले. यासोबतच मुलांना चॉकलेट व पुरी भाजीचं जेवण पाकिट दिलं. समितीच्या अध्यक्षा वैशालीताई चव्हाण यांच्यासोबत पाड्यावरील बांधवांशी चर्चा करताना काही बाबी पुढे आल्या. येथील बांधवांना आदिवासी शासकीय योजनांचा लाभ हवाय, त्या काही प्रमाणात मिळाला देखील आहे, परंतु अजून काही प्रमाणात मिळावा अशी अपेक्षा बांधवांनी व्यक्त केली. तरी प्रशासनाला विनंती करतात की तोरणगड पाड्यावरील बांधवांना या शासकीय योजनांचा लाभ होण्यास मदत करावी. तसेच येथील विद्यार्थी तरुण वर्गाने ग्राउंडवर खेळण्याचं खेळ साहित्य उपलब्ध व्हावे अशी अपेक्षा बोलून दाखवली. जसे की क्रिकेट, व्हॉलीबॉल, इतर साहित्य आम्ही जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्याशी संपर्क करून आपली मागणी शासनापर्यंत पोहोचवून ती मान्य करण्याची विनंती करू असं आश्वासन दिलं. या उपक्रमात सहभागी असलेले माननीय माजी SP साहेब श्री नितीन मिटकरी यांनी मुलांना पोलीस व पोलीस अधिकारी कसे होता येईल याची माहिती दिली. तसेच उद्योजक श्री मसूद बडोदवाला यांनी उद्योग यावर माहिती दिली. वैशाली चव्हाण सौंदानी यांनी महिला यांच्याशी संवाद साधला व मंगला पिसे यांनी मुलांना गुड टच बॅड टच समजावून सांगितलं. राखी इशी, मुनिषा मर्चंट यांनी मुलांसोबत हसत खेळत गप्पा केल्या. ॲडव्होकेट महेश शेवरे यांनी कायदेविषयक माहिती दिली. किशोर इशी, आदित्यवर्धन सौंदाने यांनी सर्वांमध्ये आनंदाचं वातावरण तयार केलं.